नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. वाढीव घरपट्टीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून आज महापालिकेत वाढीव घरपट्टी विरोधात आंदोलन करण्यात आले. एकीकडे धुळे महापालिका नागरिकांना सोयी सुविधा देत नसताना दुसरीकडे मात्र वाढीव घरपट्टी देऊन आर्थिक लूट करत असल्याचा आरोप यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला. यावेळी पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या गेटवर विविध फलक झळकवत तसेच घरपट्टीच्या पावत्यांची प्रतिकात्मक होळी करत या वाढीव घरपट्टीचा निषेध व्यक्त केला. तीन ते चार पट वाढीव घरपट्टी महापालिकेने आकारली असून ती तात्काळ कमी करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आला.
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने धुळे महापालिकेच्या समोर हे आंदोलन केलेलं आहे. धुळे धुळेकर जनतेच्या माथी जो हा जिजिया कर, मालमत्ता कर, वाढीव कर जो लादला आहे त्याचा आम्ही आज सगळ्या बिलांची होळी करून निषेध केलेला आहे. आणि अत्यंत अंत अंतर्गत गटातनं मला माहिती मिळालेली आहे की हे जे यांनी सरसकट मालमत्ता कर जी मोजणी केलेली आहे ते खाजगी ठेकेदार जो आहे तो बीजेपीचा संबंधित व्यक्ती आहे, त्यांनी हे सगळी सर्वे केलेला आहे आणि हे सगळे बिलं आणि हा सर्वे राज्य सरकारकडे सादर केला. महापालिकेने मान्यता देऊन हा जिजिया कर धुळेकर जनतेच्या याच्यावर लादलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. हे बिल कमी झाले पाहिजे आणि नवीन परत सर्वे झाला पाहिजे, नवीन मोजणी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.